एका पोलीस कर्मचाऱ्याला अपहरण केल्याचं सांगितलं काही जातिस कर्मचाऱ्यांवर चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं पीए आणि काही कर्मचाऱ्यांना गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात खूप वर्षापासून बनवतात तिथलं एक माणसं मोठ्या आमचं प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतं अशी गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या गोपनीय माहिती गोपनी आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होतं त्या पंटरने ही वेपन घेण्याचं कारण सांगू म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीतमधलं प्रत्येक ब्रिज जे शंभर दीडशे मीटरचं तेवढंच तर आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे ब्रिडच्या पलीकडे आपलं हद्दीत आलं होतं आणि ते बोलून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता त्यांना आरोपींना धर हात धरलेले अपहरण केलं त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते ते समाजाचं शंभर दीडशे लोक अचानकपणे आपला पोलीस जवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि ते मोकी कोणतरी एक बुलेट दोन एक दोन बुलेट हवेत फायर केलं आपला पोलिस स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं त्याच्यानंतर ते, ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबल त्या ब त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आहे आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी तिथला एस वगैरे आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळेलाच आणि सु सेफली त्या कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपला ताब्यात आपल्याकडे आलेलं आहे त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे आणि जटापट्टीमध्ये आपला एक अधिकारी खाल पडलं होतं आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत थोड्या जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काही कोणाला काही मोठा गायब जखमा झालेला नाही आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्सचं त्या आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे ते आमच्या ताब्यात आहे त्याला अटक केलेलं आहे आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे त्याच्यामधलं अटेम्प्ट मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेला आरोपींचा म्हणजे ही आद आपली नाही आहे मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरलेल्या आरोपींना अटक करण्याचा प्रयत्न करणार आहे आपण सोडून आणलेला आहे एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होतं आणि ते तिथलं जे गावाचा लीडर्स असतील सरपंच हे लोक म्हणजे कंटिन्यू संपर्कातच होता आपल्यासोबत म्हणजे त्यांनी तिथलं पोलीस जे लोकल पोलीस आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला त्यांना पोहोचायला एक अर्धा तास एक तास लागलं होतं ते पोहोचल्याबरोबर म्हणजे आपल्याला आपला ताबा आपल्याकडे येऊन दिलेलं सर किती कर्मचारी या ठिकाणी गंभीर जखमी आहेत का गंभीर असं म्हणता येत नाहीये म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेला आहे म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज एक्सरे वगैरे स्वेलिंग एक ही गोष्ट काढल्यानंतर आपल्याला त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपल्यापर्यंत आलेला आहे म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता आरोपी आपला आपला आता ताब्यात आहे त्यांना अटक करण्यात येईल ह्याची सराईत गुन्हेगार आहे सर जो आरोपी पकडला आहे त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा ह्याचा शोधावं लागेल मला बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी वर्षापासून हेच काम वर्षांपासून गावठी कट्ट्यांचा जो काही व्यवसाय अनेक वर्षापासून आजपर्यंत त्याला थांबण्यात पोलिसांना यश आलं नाही असं पाहायला मिळते की खूप कारवाई होतात पण प्रत्यक्ष काम कधी थांबलेलं मागच्या वर्षी एक अडुसष्ट कारवाई केल्या होत्या की सर्व त्यास जवळपास शंभर देशी कट्टा पकडल्या होत्या ही सर्व कारवाई मराठी गावातलाच आरोपींचंच होत्या आणि यावर्षी देखील म्हणता महिनाभरात आम्ही पाच सहा गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातलं देखील म्हणजे ते देशी कट्टा जवळपास बारा आम्ही पकडलेला आहे आता महिनाभरात आणि सर्व कारवाई आमचं नेहमी चालू आहे आणि नेमकं ही गाव आपल्या हद्दीत नाही आहे म्हणजे आपलं बॉर्डरचं नदीचं पलीकड कर्मचारी आहेत त्यांची नाव एक आहे एपीआय पी नितन वरे आणि दुसरा एक पारदी म्हणून कर्मचारी आहे किरण पारदी ज्याला आपण केलं त्याचं नाव काय सोडून आपण कशा पद्धतीने कशा पद्धतीने आपण असे काय नाही सुटका कशी म्हणजे तिथं पूर्ण गाव तिथलं त्याचा हाती असल्या ते पोलिसांनी आम्ही संपर्क केला ने संपर्क केला ते पोलीस के के जे लोकल पोलीस आहे अर्धा पोहताना तिथं पोहोचला त्याच्यानंतर आणलेलं पोलिसांच्या से से है। है। ते हद्दीच त्यांचं आहे म्हणजे आपण त्यांना ना सांगता आपल्याला तिथं जाणं शक्य नाही म्हणून स्पॉट वर आम्ही पण जाऊन आलो म्हणजे नदीच दक्षिण दिशे महाराष्ट्र आहे आणि उत्तर दिशे मध्य प्रदेश आहे नदीच्या दक्षिण दिशेच होत Thank you, yeah.